तिथलं भक्ती निवास माझ्या, मी आता आकडा एक्झॅक्टली मला माहित नाही, दहा रुपयाला घेतलं. आता दहा रुपयाला त्यानं भक्ती निवास घेतलं आणि दोन नंबरच्या माणसानं सहा रुपयाला भक्ती निवास घेतलं. तर त्या दहा रुपयाच्या माणसाला त्यांनी काढून घ्यायला लावलं आणि त्याच माणसाला सहा रुपयाला दिलं. बरं, ह्यांना सहा रुपयाला दिलं असेल, माझं काय त्याच्यावर आक्षेप नाही, तुमची बॉडी होती, तुमचं बहुमत होतं, दिलं. आणि एवढं होऊन त्याला पलंग घेऊन दिलाय, गाद्या घेऊन दिल्यात, बकेट घेऊन दिल्यात. अरे भक्ती निवास त्याला कसं चालवायचं चालवल ना, तुम्ही त्याला कशाला बकेट पलंग गादी द्यायला लागला देवस्थानच्या वतीनं? मग सहा लाख रुपये घेतले कशासाठी? ह्याचा पुरावा आहे माझ्याकडं. आज तुमच्या बँकेमध्ये तुम्ही खाते उघडल्यामुळं कर्मचाऱ्यांचा इन्शुरन्स झाला नाही नगरपालिकेच्या. कितीतरी लोकांना तुम्ही ग्रॅच्युटी दिली नाही पंचवीस वर्षामध्ये. अनेक कुटुंब आहेत नगरपालिकेचे जे मला रोज येऊन भेटतायत, आमचं नाव घ्या, आम्हाला हरकत नाही, नाही भेटली तर चालत नाही, पण आमच्यावर अन्याय झालाय. मी मला तुमचं नाव मी भाषणात घेणार नाही, मला तुम्हाला दुखवायचं नाही, तुमच्यावरती अडचण आणायची नाही. ग्रॅच्युटी देत नाहीत तुम्ही. मयत झालेल्या कर्मचाऱ्याच्या घरच्याला सहा सहा महिने मदत दिली नाही तुम्ही. साहेब, आंबेजोगाई नगरपालिकेचा इतिहास आहे, त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या काळामध्ये लाईट बिलच भरलं नाही साहेबांनी, लाईट बिल भरलं नाही. त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळापासून आजपर्यंत अंबाजोगाई नगरपालिकेचं एमएसईबी ला देणं बारा कोटी रुपये झाले साहेब. वज बारा कोटीचं तुम्ही टाकले गावावरती. काय प्लॅनिंग केली तुम्ही? लेआउटला कंपाऊंड बांधायला एक कोटी रुपये तुमच्याकडं, त्या एपीजे सभागृहासमोरच्या नालीवर उचलायला एक कोटी रुपये तुमच्याकडं. गावचं बिल का भरलं नाही बारा कोटी रुपयाचं? उद्या तर स्ट्रीट लाईट बंद झाल्या. आज आचारसंहिता म्हणून मी नाव घेणार नाही. आचारसंहिता लागायच्या आधी आमच्याकडे मेसेज आहेत आमदार नमिता मुंदडांना पाठवलेले. एससी बीडवरून आंबेजोगाईला आले होते तीन महिने आधी लाईटचं कनेक्शन कट करायला. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी संजय गंभीरेला फोन केला. संजय गंभीरे नगरपालिकेचे सर्व कर्मचारी येऊन आमदारांना भेटले. एससी साहेबांना आमदारांनी सांगितलं की कनेक्शन कट करायचं नाही. गणपतीचा काळ होता तो. बारा कोटी रुपये नगरपालिकेचं लाईट बिल पेंडिंग आहे साहेब. काय नियोजन आहे तुमचं? काय आर्थिक स्थितीत नेऊन ठेवलंय गाव तुम्ही? आणि तुम्ही काय म्हणताय की दोनशे कोटी रुपयाचे रस्ते या ठिकाणी करून गावावरती भार टाकलाय. काय भार टाकलाय? आम्ही पुरावा द्या. लाईट बिलचं तुम्हाला बिल दाखवतो मी, माझ्याकडे बिल आहे लाईट बिल, बारा कोटी रुपयाचं थकीत लाईट बिल आहे माझ्याकडे आता.
दहा टक्के शेअर्स कर शासनानेच भरले.
हा, आणि आम्ही जे दोनशे कोटी रुपयाचे रस्ते आणले त्याला जो नगरपालिकेचा लोकवाटा असतो ना, लोकवाटा दहा टक्के भरायचा, तो सुद्धा आम्ही राज्य सरकारला भरायला लावलाय. त्याचा पुरावा आहे, जी आर आहे माझ्याकडे, मी ऑन रेकॉर्ड बोलतोय. काय भार टाकला गावावरती आम्ही?
म्हणून कामच.
बिल बी बिल पण माफ होत होते प्रधानमंत्री आरोग्य.
आणि प्रधानमंत्र्यांची एक स्कीम होती ऊर्जाची, अभय योजना. त्या अभय योजनामध्ये ते नगराध्यक्ष असताना एक स्कीम निघाली होती की अर्ज करायचा आणि वन टाइम सेटलमेंट करून घ्यायचं.
बाकी नगर परिषद
आंबेजोगाईतल्या जाऊ द्या, बीड जिल्ह्यातल्या तीन चार नगरपालिकेने ह्या स्कीमचा लाभ घेतला. त्यावेळेस आंबेजोगाई नगरपालिकेने ऍप्लिकेशन पण केलं नाही की आमचं बिल माफ करा म्हणून, कारण त्यावेळेस दहा टक्के पंधरा टक्के भरावं लागलं असतं.
माफ झालं.
अरे आज जे बारा कोटीचा भुर्दंड गावाला तुम्ही लावलाय तेव्हा तो सत्तर ऐंशी लाखात मिटला असता ना साहेब. नालीचं बिल पुन्हा काढायचं. तुम्ही जे नालीचं बिल काढले बोगस, ते काढण्यापेक्षा हे पैसे भरायचे. रुपयाचं बिल काढले साहेब, तिथं विहीर आहे, नवीन विहीर झाली असती तीस लाखात.
विहीर होती.
अनेक जण शेतकरी तुम्ही समजा याच्यातले काही जे ऐकणारे बघणारे असतील, आंबेजोगाई शिवारात शेती असेल, तीस लाख रुपयात नवीन विहीर होती साहेब. तीस लाख रुपयात गाळ काढला हे, ती पण टवेरानं काढला असेल, मला माहित नाही ती गाडी नाही तर त्याला दुसरी गाडी वापरली असेल तर ते आपण पुढच्या ह्याच्यात बघू. पण माझी तुम्हाला विनंती आहे, हे सगळे मुद्दे मी पुराव्यानिशी मांडलेत. आज तुमच्या माध्यमातून हे अंबाजोगाई शहरातल्या लोकांना मला सांगता आले, दाखवता आले, याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की तुम्ही आज वेळ काढून या अंबाजोगाईतल्या जनतेने दोन तारखेला ही निवडणूक हातात घ्यावी. ही निवडणूक हातात घेऊन ज्यांनी पंचवीस वर्ष आपल्या गावाला बुडवण्याचं काम केलंय त्या व्यक्तीला त्यांची जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी आली आणि ती वेळ म्हणजे दोन तारीख आणि विकासाची खात्री, निवडणुकीचं चिन्ह छत्री, हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. आणि त्या माध्यमातून आपण सर्वांनी दोन तारखेला अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीचे सर्व उमेदवार प्रभाग एक पासून ते प्रभाग पंधरा पर्यंत त्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नंदकिशोर शिवबगस मुंदडा यांना आपण बहुमतानं छत्री चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी निवडून द्यावं, आशीर्वाद द्यावा. भविष्यामध्ये स्वच्छ, सुंदर, ट्रान्सपरंट आणि सुरक्षित. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणखी दाखवायचा राहिला की प्रोसिडिंग बुक ह्या कोऱ्यात कुठे ते पुरावा, प्रोसिडिंग प्रोसिडिंग रजिस्टरचे कोरे नोट कॅम्पचा साहेब तारीख आहे ह्याच्यावरती, अशी आडवी करतो मी. मासिक सभा आम्हाला पॅनल टू पॅनल मतदान का करायचं ना, त्याचं कारण आहे की एखाद्याला तुम्ही सगळे त्या ठिकाणी जर तुम्ही विश्वास टाकला ना, असं खोटं काम करतात लोक. प्रोसिडिंग मीटिंग संपल्यानंतरची खोटी नोट कॅम्प मध्ये फोटो आहे, त्याच पान नंबर आहे एकशे एकतीस एकशे बत्तीस आधी काढलेला फोटो आणि त्याच्यानंतर नोट कॅम्प मध्ये पुन्हा त्यांनी लिहिलेला काढलेला फोटो. तारीख आहे तेरा म्हणजे आठ तेरा दोन हजार एकोणीस आणि ह्याची तारीख आहे आठ तेरा, म्हणजे बघा लिहिल्यानंतर साधारणतः महिन्याभरानंतर त्याच्यावरती हे लिहिलं गेलं, नगरपालिकेत ठराव घेतला गेला. मग ज्या दिवशी मिटिंग झाली त्या दिवशी का लिहिलं नाही प्रोसिडिंगला? दीड महिन्यानंतर लिहिण्याची वेळ का आली तुम्हाला?
ठीक आहे, तुमच्या बँकेतून तुम्ही अर्ज आधी घेत असताल, मॉर्गेज नंतर करत असताल, लोकांना लोन कधी देत असताल. साहेब, ही नगरपालिका आहे, तुमची बँक नाही. इथं शासकीय काम आहे. अर्ज प्रोसिडिंग बुकमध्ये सुद्धा तफावत आहे. हा पुरावा आहे, हा कागद आहे माझ्याकडे. असे आता किती जरी विषय निघाले तर पत्रकार परिषद खूप लांबवावी लागेल. म्हणून माझं तुम्हाला कॉम्प्लेक्स आहे साधारणतः सहा साडेपाच पाच हजार स्क्वेअर फीटची फ्लोअर प्लेट आहे, चार मजली बांधकाम आहे. त्या मजली पूर्ण बांधकामाची आम्ही परवानगी घेतली. मला बांधकाम परवाना दोन हजार तेवीस साली मी हा बांधकाम परवाना भरला आणि मला माहित नव्हतं की दोन हजार पंचवीसला काकाजीला उभं करायचं, दोन हजार तेवीसला. तर त्यावेळेस बांधकाम परवाना आम्ही भरला एकतीस लाख पंचावन्न हजार रुपये. विकास आकार नगर परिषद हे दोन हजार तेवीसला आम्ही एकतीस लाख रुपये नगरपालिकेत भरलेत, त्याची पावती. माझी त्यांना विनंती की अशी पावती त्यांनी त्यांचं जे कॉम्प्लेक्स चालू आहे ना, माझ्या इतकंच बांधकाम असेल, माझ्यापेक्षा ते ज्येष्ठ आहेत, मोठे, थोडं जास्त असेल बांधकाम, नाही तर कमी असेल, पण त्यांनी अशी पावती भरलेली लोकांना दाखवावी की अक्षय मुंदडानं एकतीस लाख पंचावन्न हजार भरलेत. ते ज्याच्या कोणाच्या नावानं कॉम्प्लेक्स असेल त्यांचंही मला माहिती, नाव दुसऱ्याचं जरी असेल किंवा भागीदारी असेल ते दाखवावं आणि सांगावं की अक्षय मुंदडा जे बोलतोय हे सगळं खोटं आहे, ह्या माझ्या पाणीपट्ट्याच्या पावत्या, घरपट्टी इतरांपेक्षा माझी जास्त आहे, एवढंच मला त्यांच्याकडून अपेक्षित आहे. नाही तर मला अडचणीत आणायलेत, संपवायलेत, काकाजी असे आहेत, काकाजी तसे आहेत, ह्याला काही अर्थ नाही. राजकारण भावनेच्या पलीकडे गेलं पाहिजे, वास्तविकतेवरती पण आपण लढलं पाहिजे. आणि आमच्या पाठीमागं आमच्या नेत्या पंकजाताई, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की ज्या प्रकारे गेल्या चार वर्षामध्ये त्यांनी आमदार नमिता मुंदडांना विकास कामामध्ये मदत केली, त्याच प्रकारे मदत येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला आमचं नेतृत्व या ठिकाणी करणार आहे. आणि त्या ठिकाणी काल त्यांचं नेतृत्व येऊन त्यांनी चालू कामाला सुद्धा ह्या ठिकाणी पैसे वेळेवर द्या असं म्हणले नाहीत. ते म्हणू शकले असते, कारण त्यांना माहिती की जे कामं चालू आहेत ते आमदारांनी आणलेत, त्यामुळे त्यांना काही त्याच्यावर बोलायचं नव्हतं म्हणून ते बोलले नाहीत. म्हणून हे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्याव्यात आणि दोन तारखेला छत्री या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला काम करण्याची संधी द्यावी, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.